उत्तर goa police अधीक्षक कार्यालयाचे दोन कर्मचारी पणजीच्या पाटो भागातील एका पबमध्ये गेले होते. तिथं दारूची नशा चढल्यावर त्यांना आपण जनतेचे रक्षक असल्याचं भानच उरलं नाही. या नशेत त्यांनी पबमधील सुरक्षा रक्षक महिलेच्या अंगाला अयोग्य पद्धतीनं स्पर्श केला. तसंच माझ्यासोबत येणार का, किती पैसे घेशील असा अत्यंत लज्जास्पद प्रश्न विचारला. अशी तक्रार पीडित महिलेनं पणजी police स्थानकात दाखल केली आहे. याची गंभीर दखल घेऊन खात्यानं संशयित ओमकार जाधव आणि मयूर नाईक यांना सेवेतून तात्काळ निलंबित केलंय. अशा प्रकारचं वर्तन करणाऱ्या पोलिसांना अजिबात क्षमा केली जाणार नाही असं खात्यानं आदेशात स्पष्ट केलंय. या दोघांसोबत असलेल्या तिसऱ्या police कर्मचाऱ्याला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित police कर्मचारी तेवीस जुलैच्या रात्री पावणे दहा वाजण्याच्या सुमारास पाटो भागातील एका पबमध्ये मजा करण्यासाठी गेले होते. तिथं त्यांना कशाचंच भान उरलं नाही. आपण जनतेचे रक्षक आहोत, कायद्याचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे हेच ते विसरून गेले. पबच्या सुरक्षेत असलेल्या एका महिलेला बघून त्यांचा तोल ढासळला. त्यांनी तिला जाऊन अयोग्य पद्धतीनं स्पर्श करत सोबत येण्याचा प्रस्ताव ठेवला. त्यासाठी किती पैसे घेणार असा प्रश्न देखील विचारल्याचं तक्रारीत म्हटलंय. महिलेनं विरोध करताच अश्लील शिवीगाळ करत त्यांनी मोबाईल फोन तिच्या कपाळावर हाणला. यात तिला किरकोळ दुखापत झाली आहे. हा गोंधळ सुरू असताना इतरांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, पण ते भानावर नव्हते. या प्रकरणी पीडित महिलेनं चोवीस जुलै रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास रीतसर तक्रार दाखल केली आहे. महिलेच्या तक्रारीची दखल घेऊन पोलिसांनी भारतीय दंड संहितेच्या कलम चौऱ्याहत्तर, एकोणऐंशी, एकशे अठरा, तीनशे बावन्न आणि तीन उपकलम पाच या कलमांखाली गुन्हा नोंद केला आहे. पणजीच्या महिला police उपनिरीक्षक सपना गावस पुढील तपास करत आहेत. दरम्यान या दोन्ही कर्मचाऱ्यांना खात्यानं तात्काळ निलंबित केलं आहे. त्यासोबत आणखी एक कर्मचारी त्यांच्यासोबत उपस्थित होता, त्याला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.